आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणार एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज निरोगी जीवनासाठी वृक्षारोपण काळाची गरज राजेंद्र प्रधान शिरोळी येथे जागतिक वसुंधरा दिनानिमित्त बसस्थानक परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरणाविषयी जनजागृती वृक्ष लागवडीमुळे शिरोळ बसस्थानकाच्या परिसरात नैसर्गिक वातावरण लाभले असून पाणी वीज बचत करून प्रदूषणमुक्त पर्यावरण राख राखण्याची जबाबदारी सर्वांची आहे स्वच्छ हवा आणि फळे देणाऱ्या झाडांच्या वृक्षारोपणामुळे माणसाचे आयुष्य आनंदी होणार आहे शिवाय अशा उपक्रमामुळे पशु पक्षी यांचेही संवर्धन होणार आहे तेव्हा निसर्गाचा आनंद घेत निरोगी आयुष्यासाठी सर्वांनी पर्यावरणाचे रक्षण करावे असे मत पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते व ज्येष्ठ कलाकार राजेंद्र प्रधान यांनी व्यक्त केले व पर्यावरण प्रेमी शिरोळी वसुंधरा अभियान जनजागृती करण्यात आली कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे तालुका अध्यक्ष खंडेराव पार्वती शंकर हेरवाडे होते यावेळी झाडे लावा झाडे जगवा पर्यावरणाचे रक्षण करा अशा घोषणा देऊन प्रेमींनी सर्वांचे लक्ष वेधले यावेळी रोटरी क्लबचे अध्यक्ष सुनील बागडी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने खंडेराव हेरवाडे यांची भाषणे झाली शिरोळ बस स्थानकाचे नियंत्रक मोहन गावडे शिरोळ नगर परिषद कर्मचारी साहिल मकांदार प्रमोद कोळी सचेतन बनसोडे अनिल लोंढे बसस्थानक महिला कामगार गायकवाड यांच्यासह प्रवासी व नागरिक उपस्थित होते जीवन नवे प्रत्येकाने एक झाड लावायला हवे कुणी करा राजकारण कुणी करा समाजकारण पण नका विसरू वनीकरण या महत्त्वपूर्ण या या उपक्रमाचं आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी जो आज पर्यावरण दिनाच्या निमित्तानं हा जो संदेश या ठिकाणी खंडेराव हेरवाडे आणि त्याच्या सर्व केंद्र या ठिकाणी घेण्याचं काम या ठिकाणी करत आहेत या चांगल्या उपक्रमात शिरवळ नगर परि परिषदेचे महादार साहेब असतील त्याबरोबर सर्वच राज्य प्रधान साहेब गवडे साहेब ती सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत मी सर्वांना विनंती करतो की गेल्या दहा वर्षाच्या काळामध्ये शिरोळच्या बसस्थानक परिसरामध्ये हे जर बघितलं तर भकास वातावरण होतं पण आज वसुंधरा दिनानिमित्त या ठिकाणी रो, जी काही झाडांचं रो रोपांची लागण करण्यात आली आहे सुंदरपैकी अशी झाडं मोठ्या प्रमाणात तयार झालेली आहेत चांगल्या पद्धतीची सावली प्रवाशांना या ठिकाणी मिळते आहे निसर्ग सौंदर्य या भागातलं फुलतं आहे आणि अशा या वातावरणामध्ये शिरोळ या बसस्थानकाच्या परिसरामध्ये पुन्हा आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेऊन वसुद्धा येईल साजरा केला त्याबद्दल खंडेराव येरवाडे यांचे सर्व सहकारी याचा मी मनापासून आभार मानतो अशा झाडे लावा झाडे जगवा पर्यावरण वाचवूया पाणी वाचवूया पृथ्वी वाचवूया या पर्यावरण संदेशात आपण सर्वांनी सहभागी व्हावं तुम्ही कळकळची विनंती करतो जनकार्य न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा